हॉस्पिटलचे जे काही अ, गवारे म्हणून आहेत, त्यांचं या गोष्टीकडे शून्य लक्ष आहे. म्हणजे गेल्यानंतर माणसाला फक्त नियम सांगण्यात ते अतिशय पटाईत व्यक्ती आहे, परंतु ऍक्च्युली कार्य करण्यात, कार्यपद्धती त्यांचा याच्यामध्ये फार डिफरंट आहे. म्हणजे आता आपण
जालन्यात गांधी चमन महिला बाल रुग्णालयात जन्मदाखल्यासाठी नागरिकांचा हेलपाटा, मराठा आंदोलक किशोर मरकड यांचा आंदोलनाचा इशारा. जालन्यातील गांधी चमन येथील जिल्हा महिला व बाल रुग्णालयात जन्मदाखला वेळेत मिळत नसल्यामुळे नातेवाईकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. बाळाच्या जन्मानंतर तीस दिवसात प्रमाणपत्र देणं बंधनकारक असतानाही अनेक पालकांना सहा सहा महिने रुग्णालयाच्या फेऱ्या माराव्या लागत असल्याची तक्रार आहे. जिल्हा स्त्री रुग्णालयात नवजात बालकाचे जन्म प्रमाणपत्र वेळेत मिळत नसल्यामुळं शहरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. जन्म प्रमाणपत्र मिळवण्यासाठी शासनानं निश्चित केलेल्या कार्यकाळातही रुग्णालयाकडून टाळाटाळ केली जात असल्यानं नागरिकांना वारंवार रुग्णालयाच्या चकरा माराव्या लागत आहेत. बाळ जन्मल्याच्या तारखेपासून एक महिन्याच्या आत संबंधित जिल्हा महिला रुग्णालयातून प्रमाणपत्र घेणं आवश्यक असतं. एक महिन्याच्या आत या प्रमाणपत्र न घेतल्यास जिल्हा परिषद कार्यालयात अर्ज दाखल करून प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र मिळते. एक वर्ष उलटून गेल्यानंतर प्रमाणपत्रासाठी तहसील कार्यालयात अर्ज करावा लागतो. नियमानुसार जिल्हा रुग्णालयातून जन्म झाल्यानंतर एक महिन्याच्या आत प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे. मात्र प्रत्यक्षात रुग्णालयाकडून हे प्रमाणपत्र वेळेत दिलं जात नाहीये. रुग्णालयाचे कर्मचारी प्रत्येक वेळी रोज आज नाही उद्या या अशी टाळाटाळ करतात. शहरी आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांना रुग्णालयाकडून केवळ तारखांवर तारखा दिल्या जातात, त्यामुळे त्यांचा एक महिन्याचा कालावधी रुग्णालयाच्या चकरा मारण्यातच जातो. रुग्णालयाच्या या कारभारामुळे नागरिक त्रस्त झाले असून त्यांना नाहक हेलपाटे मारावे लागत आहेत. या संदर्भात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी किशोर मरकड यांनी रुग्णालय प्रशासनास तातडीने जन्मदाखले देण्याबाबत कठोर भूमिका घेत चेतावणी दिली की प्रमाणपत्रे त्वरित दिली नाही तर उग्र आंदोलन छेडलं जाईल. माध्यमांशी बोलताना मरकड यांनी जिल्हा स्त्री रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर गवारे यांच्यावरही निशाणा साधला. डॉक्टर गवारे हे नियम दाखवण्यात पटाईत आहेत, पण नागरिकांच्या समस्या सोडवण्यात त्यांचे काम शून्य आहे, असा आरोप त्यांनी केलाय. या संपूर्ण प्रकरणामुळे रुग्णालय प्रशासनाच्या कामकाजावर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
खरं पाहायला गेलं तर अ, अशा अनेक तक्रारी त्या ठिकाणी सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात लोक करतात, सामान्य लोक करतात, परंतु कुणीही त्याची दखल घेत नाही. त्याचं एक छोटंसं उदाहरण आता आपण पाहतायत की इथं अनेक बांधव अनेक बांधवांचे फोन आले की आम्हाला जन्म प्रमाणपत्र मिळत नाही. आता आपण सध्या आहोत जिल्हा स्त्री रुग्णालय जालना चमन या ठिकाणी आणि या हॉस्पिटलचे जे काही गवारे म्हणून आहेत त्यांचं या गोष्टीकडे शून्य लक्ष आहे. म्हणजे गेल्यानंतर माणसाला फक्त नियम सांगण्यात ते अतिशय पटाईत व्यक्ती आहे, परंतु ऍक्च्युली कार्य करण्यात कार्यपद्धती त्यांचा याच्यामध्ये फार डिफरंट आहे. म्हणजे आता आपण जस्ट दोन गोष्टी तुम्हाला मी सांगू शकतो की तीस व तीस दिवसापर्यंत जर मूल जन्मलेलं असलं तर त्याच्यानंतर तीस दिवसापर्यंत या ठिकाणाहून जन्म दाखले दिले जातात. परंतु असे अनेक बांधव या ठिकाणी शेतकरी बांधव असतील, गोरगरीब असतील, कारण शक्यतो जिल्हा स्त्री रुग्णालय जालना चमन येतं गोरगरिबांचेच त्या ठिकाणी डिलिव्हरी होत असतात आणि असे लोक प्रमाणपत्र काढायला आल्यानंतर यांची नेहमीची टाळाटाळ त्या ठिकाणी असते. डायरेक्टली ते लोकांना अर्वाच्य भाषा, अरेरावीची भाषा त्या ठिकाणी करतात आणि कुठलीही सर्टिफिकेट त्या ठिकाणी देत नाही. त्यानंतर विषय असा असतो की एक वर्षापर्यंत जो काही बाळ आहे त्याला आता यांनी नवीन नियमानुसार एक वर्षाच्या काळापर्यंत जन्मलेलं बाळ जे आहे तर त्यांना जिल्हा परिषदेमधून त्याचं अप्रुव्हल घेऊन त्या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र मिळतं. आता ही सगळी प्रक्रिया जिल्हा परिषदेची पार पाडायला मला असं वाटतं की दोन ते तीन दिवस किंवा चार दिवस, कारण ती ऑनलाईन प्रक्रिया आहे. पाच दिवस फार झाले, फार आडी अडचणी आहेत, तांत्रिक अडचणी आहेत, तुम्हाला मॅन पॉवरच्या अडचणी आहेत, महिना एक महिना तरी आपण पकडूया. पण आता आपण काही गोष्टी आता सगळे बांधव समोर आहेत, हे बघा तुम्हाला दाखवतो. तेवीस सात दोन हजार पंचवीस ला यांच्याकडं आपण यांनी अर्ज दाखल केलेला आहे जन्म प्रमाणपत्रासाठी. हा एक नमुना आहे. त्याचा अद्यापपर्यंत इथं येऊन म्हणजे तिथं पण कोणी लोक नसतात जिल्हा परिषदेमध्ये. भुसारे मॅडमला आता माझं बोलणं झालं, त्यांनी देखील याच्यामध्ये दखल देणं अत्यंत गरजेची आहे. त्यानंतर इथं येऊन ज्यावेळेस ऑनलाईन करून पडतात त्यावेळेस असे तीन तीन चार चार महिने हे सगळ्या गोष्टी ऑनलाईन घेऊन पडतात, पण हे दखल घेत नाहीत, लोकांना अरेरावीची भाषा त्या ठिकाणी करतात, म्हणजे कामात त्यांचं अजिबात लक्ष नाही. आता हे दुसरा दुसरा प्रकार तुम्हाला मी दाखवतो. अठरा तीन दोन हजार पंचवीस, हे अठरा तीन दोन हजार पंचवीस म्हणजे याला आता जवळजवळ माझ्या हिशोबाने सहा ते सात महिने झाले असतील, तीन आणि अकरा जास्तीचा काळ आहे. जर अद्यापपर्यंत जर ह्या लोकांना प्रमाण अनेक गोष्टी त्यांच्या रखडलेल्या असतात म्हणून ते प्रमाणपत्रासाठी इथे येतात. जन्म दाखला हा अत्यंत महत्वाचा आहे. ज्यावेळेस तुमच्या तुम्ही बाळाला जन्म देता, ज्यावेळेस त्या जनगणना त्या माध्यमातून होते, तर अशा वेळी जन्म दाखला अत्यंत महत्वाचा असताना तीन तीन चार चार सहा सहा एक एक वर्षापर्यंत हे लोक त्यांना चक्रा मारायला लावतात. गोरगरिबांशी नीट बोलत नाही, उद्धट भाषा असते, कुणीही सहकार्य त्या ठिकाणी करत नाही. आता आपण मी जसं मागाशी नाव घेतलं, गवारे साहेब नियम सांगायला पटायचे, परंतु इथं कुठलाही यंत्रणा किंवा कुठलंही त्यांच्याकडं मला असं वाटतं की त्यांचा कुठलंही तारतम्य या कार्यकारभारावरती राहिलेलं नाही. त्यांनी देखील आता हे गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये जर मी आता दोन दोन चार दिवसांनी आम्ही सगळेजण या ठिकाणी येऊन परत एकदा पाहणी करणार आहेत.
अनेक ठिकाणी जर आता यानंतर या स्थितीमध्ये जर सुधारणा झाली नाही तर एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी या स्त्री रुग्णालयामध्ये आपण चमनच्या छेडणार आहोत. आणि या आंदोलनामध्ये मला असं वाटतं की निश्चित प्रकारे खरखरून त्या ठिकाणी जाग आली पाहिजे प्रशासनाला, एवढंच या निमित्ताने मी सांगेल. जहाल आंदोलन यावेळी होणार आहे.
जरांगे पाटलाच्या कानावर टाकणार का विषय?
ऍक्च्युली काय आहे, खरं पाहायला गेलं तर मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाज जरी नेते असले तरी या ठिकाणी सगळ्याच बांधवांचा हा प्रश्न आहे. म्हणजे म्हणजे इथं जातीचा विषय येतच नाही मुळात. हे सगळ्या जाती धर्माचे लोक इथं त्या ठिकाणी कास्ट काढण्यासाठी येतात, तरीही दादा नेहमीच त्या ठिकाणी मदत करत असतात. या गोष्टीचा देखील आपण त्या ठिकाणी दादांना सांगून वरिष्ठ पातळीवरती हा विषय निश्चित प्रकारे नेऊन घालणार आहेत. लोकांना त्या ठिकाणी तात्काळ दाखले मिळावेत आणि लोकांची ससे हेल्पाट जे साठ साठ सत्तर सत्तर शंभर शंभर किलोमीटर लोक चक्रा मारतात सहा सहा महिन्यापासून, हे कुठेतरी वाचायचं असेल तर मला असं वाटतं की वरिष्ठ पातळीवरूनच याला हलवावं लागणार आहे आणि म्हणून मनोजदादाच्या कानावर देखील त्या ठिकाणी ही गोष्ट घालणार आहोत.
नाव काय?
किशोर आबा मरकड, मराठा सेवक, जालना.